मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अशी काही मोजकी हॉटेल आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय गावरान पद्धतीचं नॉनव्हेज जेवण मिळतं. म्हणजे मटण थाळी, चिकन थाळी अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण मिळतं. ग्रामीण भागाचा जो टच असतो तो टच इथल्या जेवणाला मिळतो. मी तुम्हाला अशाच एका हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे, हॉटेल गावठी पार्टी. हर्सूल सावंगी या भागातील अतिशय नावाजलेली हॉटेल आहे. शेतकरी पुत्राने ही हॉटेल सुरू केलेली आहे आणि या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण मिळतं. गावरान तुपातलं या ठिकाणी जेवण मिळतं. म्हणजे तुम्ही जर बाहेर गेलात तर शक्यतो तेलाचा वापर केला जातो, पण या ठिकाणी तुम्हाला मटण कालवण जे आहे, मटण थाळी जी आहे ही गावरान तुपातली मिळते. अतिशय युनिक हॉटेल आहे. हॉटेलचे मालक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून आता त्यांचा परिचय जाणून घेऊ आणि इथल्या ज्या जेवणाचं वैशिष्ट्य काय आहे ते सुद्धा जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी साई जाधव. आमच्याकडं काय स्पेशल आमचं मटण थाळी आहे. ही मटण आम्ही स्वतः मी जाऊन घेऊन येतो. माझा लहान भाऊ असतो तो पण घेऊन येतो, राम. आणि याच्यामध्ये जे मसाले बनवतो ते आमच्या सासूबाई बघतात सगळं काही. आमच्या सासूबाईंना टोटल याच्यात म्हणजे रेसिपीज त्यांची हे केलेली आहेत. आणि प्युअर घरगुती म्हणजे याच्यामध्ये आम्ही कोणत्याही कंपनीचा मसाला यूज करत नाही. पूर्ण होममेड म्हणजे जे आम्ही जे घरीच बनवतो तेच मसाले. प्रवीणच्या व्यतिरिक्त कधीही कोणताही हे होत नाही. कुठल्याही प्रकारे ते टेस्टिंग पावडरचं या ठिकाणी आम्हाला आमच्या भाजीमध्ये आम्ही ते यूज करत नाही. हां,
आता ही मटण थाळी किती रुपयाची आहे?
ही 280 रुपयाची मटण थाळी आहे.
बरं, आणि याच्यामध्ये काय काय मिळतं?
याच्यामध्ये एक 7 पीस मटणाचं देतो, रस्सा, बाजरी, राईस हे अनलिमिटेड देतो. त्याच्यासोबत एक अंडा बॉईल देतो आणि एक पापड देतो.
बरं, आणि चिकन थाळी जी आहे तिची काय किंमत आहे?
ती 230 रुपये. त्याच्यामध्ये पण 7 पीस असतात आणि एक अंडा बॉईल असतं, एक पापड असतो, बाकी राईस, चपाती, बाजरी, तंदूर अनलिमिटेड देतो.
मला सांगा की आता या भागामध्ये आल्यानंतर हर्सूल सावंगी परिसरामध्ये जर कोणाला विचारलं की नॉनव्हेजचं जेवण कुठे चांगलं मिळतं, तुमच्या हॉटेलचाच पत्ता दिला जातो. नेमकी तुम्ही कसं साध्य केलं?
याच्यावरती जे खास आहे ना, आम्ही खूप जास्त मेहनत घेतली आहे ह्या मसाल्यावरती. तर एवढी मेहनत घेतलेली आहे आज, म्हणजे ह्या मसाला बनवता बनवता आम्हाला जवळपास 6 महिने लागले आहेत ह्या खास महिना. आणि 6 महिन्याच्या नंतर आमचं जे हॉटेल नावारूपाला आलं आहे तर ते 6 महिन्याच्या नंतर आलेलं आहेत. मी काय सांगतो, मला म्हणजे लोकांनी शिव्या दिलेल्या आहेत. का दिल्या तर त्याच्या पाठीमागचं कारण पण असं आहे की आपण ते जे जे कंपनीचे समजा किचन किंग वगैरे मटन मसाला ते यूज करायचो आपण पहिले, ते लोकांना पाहिजेत नाही. तुम्ही बनवता कसं, तुमचं नॅचरलपणा काय आहे त्याच्यावरती लोकांचं हे आहे. आणि ते लोकांना आवडलं, ते लोकांना आवडलं म्हणून लोकांनी आपल्याकडे गर्दी केली. आणि माझ्या हॉटेलला आतापर्यंत बोर्डसुद्धा नव्हता. पहिले साई संतोष नावाने चालवलं मी, नंतर आपल्याला ब्रँड करायचं या हिशोबाने आपण गावठी पार्टी केलं आहे. आणि आज माझं ट्रेडमार्क आहे, जे गावठी पार्टी ट्रेडमार्क आहे. त्याच्यामुळं मग आता ते कारण आपल्याला ते ब्रँड बनवायचं या हिशोबाने मी आज गावठी पार्टी केलं आहे. आणि आज हा जो रस्सा आहे आज आहे, हा शेवटपर्यंत हाच राहणार आहे. 2014ला माझं लग्न झालं आहे, 15ला 19 फेब्रुवारीला मला एक मुलगा झाला. तर जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा माझी घाटीमध्ये माझ्या मिसेसचं मी सिजर केलं आहे, तर माझ्याकडं 100 रुपयेसुद्धा नव्हते त्या त्या पिरियडमध्ये.
अच्छा. बरं.
तर 100 रुपये नव्हते, तर मला मी याच्याकडून घे, त्याच्याकडून घे, ते डिलेवरी केली, 5 दिवस तिथं ठेवलं बायकोला. तिच्यानंतर घरी आणल्याच्यानंतर 6 महिने मी इकडं तिकडंच फिरलो.
अच्छा.
6 महिने काही, कारण मला फक्त हॉटेल चालू करायचं, ह्या रोडला जा, त्या रोडला जा, रोडहून या बघायचं. आणि हॉटेल स्वप्न तर खूप मोठं, पण पैसेच नाही ना. पैसे नसल्या बघा, सगळ्या पुढं माणूस नाटकं करू शकतं, पण पैशा पुढं नाही करू शकत. ह्या त्या पिरियडमध्ये मी अनुभवलं आणि मग खूप खूप संघर्ष केला. आणि त्या संघर्षातून 20,000 रुपयामधून मी हे हॉटेल चालू केलं. 20,000 रुपयामधून हे स्टार्ट झालेलं आहे. नाहीतर माझी अशी परिस्थिती हो सर, आम्ही घरी ना रूम करून राहायचो इथं, आपलं राशनचे दोन्ही टाईम राशनचे तांदूळ जे आहे ना ते खायचो आम्ही.
अच्छा.
हां, दोन्ही टाईम तेच खायचो, पोरालासुद्धा ते खाऊ घालायचं.
आणि आज हॉटेल किती एकरमध्ये आहे तुमचं?
हे 1 एकरमध्ये आहे सर आपलं हॉटेल, 1 एकरमध्ये.
बरं.
आज माझा समजा वैयक्तिक माझ्या परिचय जर हे करायचा म्हटलं, समजा सांगायचं म्हटलं तर माझा मुलगा स्टेपिंग स्टोनला शिकतोय. स्टेपिंग स्टोनला म्हणजे आज तिथं आपल्यासारख्या साधारण माणसाची मुलं शिकत नाही त्या ठिकाणी, पण आज मुलगा तिथं स्टेपिंग स्टोनला शिकतोय. एकदम आपलं स्वतःचं घर केलं आपण याच्यावरती. हां सर, हां,
बरं, हॉटेल. मला सांगा, तुमच्याकडे दररोज येणाऱ्यांची संख्या किती आहे अंदाजे?
अंदाजे असेल सर 400, 500, 300, 300चं मिनिमम 300.
बरं.
हां,
आणि सुट्टीच्या दिवशी किती आहेत लोक?
मी 500 प्लस.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं साई जाधव यांनी खूप संघर्षातून हे हॉटेल सुरू केलेलं आहे. आज एका एकरमध्ये हे हॉटेल आहे आणि ते म्हणजे शहराच्या जवळ आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर आलात तर तुम्ही बिलकुल नाराज होणार नाही, कारण या ठिकाणचं जेवण जे मिळतं ते अस्सल ग्रामीण जेवण आहे. त्यांचे जे मसाले आहेत त्यांनी स्वतः क्रिएट केलेले आहेत. त्यांनी स्वतः कबूल केलं की मी 6 महिने इतरांचे मसाले वापरत होतो, तर माझ्याकडे जो ग्राहक आहे तो पुन्हा येत नव्हता. परंतु त्यांनी ज्यावेळेस ते मसाल्यांमध्ये नवीन प्रयोग केले आणि त्यानंतर त्यांनी ज्यावेळेस मटण थाळी, चिकन थाळी द्यायला सुरुवात केली, त्यानंतर त्यांच्याकडे ग्राहकांची राग लागली. आजसुद्धा त्यांच्याकडे असंख्य लोक जेवण करायला येत असतात. खरं म्हणजे त्यांना आतापर्यंत त्यांनी या ठिकाणी बोर्डसुद्धा लावलेला नव्हता, परंतु या जेवणाच्या माध्यमातून त्यांचा प्रचार झाला आणि असंख्य लोक या ठिकाणी जेवायला येऊ लागले. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर शहराकडून जर तुम्ही जळगावकडे जाणार असाल कुठल्याही कारणानिमित्त, तर तुम्ही या ठिकाणी जेवण करण्यासाठी अवश्य थांबा. या ठिकाणचा जो पत्ता आहे तुम्हाला समोर दिलेला आहे, नंबरसुद्धा समोर आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. धन्यवाद.